इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की हो.
सर्व बसवप्रेमींना नमस्कार. जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आणि अक्षय तृतीयनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज 30 तारखेनिमित्त अक्षय तृतीयनिमित्त आणि जगज्योती महात्मा बसवेश्वरांनिमित्त श्री जुळे सोलापूर या ठिकाणी महात्मा बसवेश्वर महामंडळ माध्यमातून अल्पाहार वाटप निराधार लोकांपर्यंत करत आहोत. 12व्या शतकामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी जे अनुभव मंडप उभा केलं, त्या अनुभव मंडपामध्ये सर्व निराधार व्यक्तींना एकत्र घेऊन सहकार्य कसं करावे हे जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी आम्हाला सांगितलं. तेच विचार पुढं घेऊन जाण्याचं कार्य ह्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मंडळाचे संस्थापक माननीय श्री श्रीशैलमामा हत्तुरे आणि उत्सव अध्यक्ष माननीय श्री मेहुलजी भुरे यांच्या विचाराच्या माध्यमातून हा आजचा कार्य आम्ही संपन्न करत आहोत. जवळपास 300 रुग्णांच्या नातेवाईकांपर्यंत, जे निराधार नातेवाईक आहेत त्यांना आम्ही 300 लोकांपर्यंत शिराने उपीट वाटप करण्याचा प्रयत्न करत आहोत. हेच कार्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या चरणी आम्ही अर्पण करतो आणि सर्व जे बसवप्रेमी आहेत त्यांना देखील आम्ही आज आव्हान करतो की असे कार्य करण्यासाठी पुढे या, जेणेकरून चुकीच्या मार्गाने आपण कोणतेही उत्सव न करता चांगल्या पद्धतीने उत्सव करणं हेच जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या चरणी आपण अर्पण करतो. आणि मेहुल साहेबांना मी अभिनंदन करतो की त्यांनी ह्या वर्षी उत्सव अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि इथं दोन शब्द थांबवतो.